नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कला जोपासली तरच समाज सुदृढ होईल, लायन डॉ. शालिग्राम भंडारी. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्त्वात दडलेल्या कलागुणांची जोपासना झाली तरच निकोप, निरोगी आणि सुदृढ समाजाची निर्मिती होईल. मुलांच्या शिक्षणाबरोबरच कला, खेळ, संगीत, नृत्य अशा विविध उपक्रमांमध्ये सहभाग मिळाला तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते आयुष्याच्या मोठ्या परीक्षेतही यशस्वी होतात, असे प्रतिपादन लायन डॉ. शालिग्राम भंडारी यांनी केले. ते पुढे म्हणाले की, आजच्या जीवघेण्या स्पर्धात्मक युगात अनेक पालक आपल्या मुलांना केवळ अभ्यासाकडे वळवतात. मात्र सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन, रांगोळी व चित्रकला प्रदर्शन, नृत्य-गायन स्पर्धा यांसारख्या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडते. या प्रयोगशाळेतूनच भावी कलाकार, रसिक श्रोते तसेच आत्मविश्वासी नागरिक घडतात. काही वेळा मुलं कलावंत नसतीलही, परंतु ज्यांच्यात अद्वितीय कलागुण आहेत त्यांना प्रोत्साहन देणं म्हणजे समाजासाठी मोठं योगदान आहे. पालकांनी अभ्यासासोबत कलाविष्कारालाही महत्त्व दिलं तर मुलं तणावमुक्त होऊन आयुष्याचा खरा आनंद घेऊ शकतात, असेही त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी पालक, शिक्षक व समाजाने मुलांना समजावून घेत त्यांच्या आवडीनुसार मार्गदर्शन केल्यास उद्याचा समाज अधिक सक्षम व सुदृढ बनेल, असा विश्वास व्यक्त केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.